नमस्कार मंडळी, आज आपण sevagiri maharaj मंदिर येथे आलेलो आहे. हे साताऱ्यातील पुसेगाव येथे आहे. आपण सेवागिरी महाराजांचा जन्म आणि बालपण त्यांची थोडक्यात माहिती आपण ओळख करून घेणार आहोत. सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील पुसेगाव, पुसेवाडी हे गाव सेवागिरी महाराजांचे कर्मस्थान. त्यांनी येथे बसून सिद्धेश्वर मंदिर येथे तपश्चर्या पूजा केली व दे वेदावती नदीकाठी त्यांनी स्वयंपूर्ण शिवलिंग शोधले व त्याची पूजा प्रतिदिन केली. सेवागिरी महाराजांनी त्या गावात एक मठ व दत्त मंदिर बांधले. दत्त जयंतीचे त्यांनी आपल्या मठातून सामाजिक सेवा, भक्तिभावी काम करण्यास सुरुवात केली. गावातील लोक, शिष्य हे त्यांच्या आज्ञेत कार्यरत झाले. महाराजांनी मार्गशीर्ष वद्य चतुर्दशी दहा जानेवारी एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी रोजी समाधी स्वीकारित केली. त्यानंतर पुसेगावमध्ये दरवर्षी दहा दिवसाची यात्रा व मोठा रथोत्सव सुरू झाला. त्यात महाराष्ट्राबाहेरूनही भक्त मोठ्या प्रमाणात येतात. महाराजांचं दर्शन आपल्याला होत आहे. आजही पुसेगाव हे तीर्थ तीर्थक्षेत्र आहे आणि सेवागिरी महाराजांच्या येथील मंदिर व समाधीस्थान भाविकासाठी आदर्श ठिकाण ठरले आहे. महाराजांचे दर्शन आपल्याला होत आहे. त्यांच्या शिकवणीनुसार सेवा, साधुता, भक्ती हे जीवनाचे मूळ तत्व ठरले आहे. आपण आता मूळ समाधी मंदिर जिथं आहे तिथं आपण आता दर्शनासाठी जात आहे. गणेश मूर्ती, हनुमानाचं दर्शन. महाराजांच्या कार्यामुळे पुसेगावचे रूप बदलले. एक एक वेळ छोटे खेडे असलेले गाव आता भक्तांचे दौरे येणारे ठिकाण झाले आहे. त्यानंतर त्यांच्या पावलावर ट्रस्ट, मठ, देवस्थान यांच्या माध्यमातून शैक्षणिक, धार्मिक व सामाजिक उपक्रम सुरू झाले. आपण दर्शन घेत आहे. साताऱ्याला लाभलेले हे देणगीच म्हणायला काय हरकत नाही, कारण महाराजांच्या रूपाने हे साताऱ्याचे नाव लौकिक आज परदेशात बी परदेशापर्यंत गेलेलं आहे.
इथूनच आता आपण बाहेर आल्यानंतर असे एक आख्यायिका आहे की महाराजांना जेव्हा खाण्यासाठी कोणी पीठ दिलं नाही तेव्हा या पिंपळ वृक्षाने पीठ दिलं. तोच हा पिंपळ वृक्ष आपण पाहतोय, आजही सुस्थितीत आहे आणि आपल्याला पायाकडाने जाळी लावलेली आहे. पण आपण आता इथं बोर्ड वाचतो की अन्नदाता पिं पिंपळ वृक्ष. या पिंपळ वृक्षाने महाराजांना पीठ दिले. त्याचं हे आज अद्भुत असं हे दर्शन. तुम्ही इथं या, दर्शन घ्या आणि या पवित्र अशा ठिकाणाचं.